ओम नमो जे अनंता नारायणा विश्वबीजा सुहास्य वदना विश्वनाथा परात परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. संतांचं चरित्र ही त्या विधात्याची कल्पना असते. विधात्याला समाजाला जो संदेश द्यायचा आहे, समाजाला जी दिशा द्यायची आहे, मार्ग दाखवायचा आहे, तो विधाता या संतांना पृथ्वी तलावर पाठवतो आणि त्यांची जी रूपरेषा आहे जीवनाची ती त्या विधात्यानं लिहिलेली असते आणि त्या विधात्याच्या कल्पनेनुसारच या संतांच्या चरित्राची योजना झालेली असते. सामान्य अज्ञानी मनुष्याला या गोष्टी लक्षात येत नाहीत, कारण कर्मविपाकाचा सिद्धांत म्हणजे कर्माचे भोग प्रत्येकाला हे भोगावेच लागतात. कारण संतांच्या जीवनामध्ये बघा, त्यांच्या वाट्याला आलेल्या घटना आपल्याला त्या नकोशा वाटतात, परंतु सर्वात जास्त अंतःकरण पिळवटून टाकणाऱ्या ज्या घटना असतात अशा घटनामधूनच संतत्व हे जन्माला आलेलं असतं. कारण संतत्व जन्माला येण्याकरता जी सत्व परीक्षा असते ती प्रत्येकाला, प्रत्येक संतानं त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या जीवनामध्ये ही दिलेली असते आणि ती त्या विधात्यानं घेतलेली असते. म्हणून तुम्ही आम्ही म्हणजे जर आम्ही ती घटना अशीच का घडली असा जर हट्ट करून बसलो, का बरे ही घटना इतिहासात अशी घडायलाच नको होती, ती चूक त्या व्यक्तिमत्वाची आहे, ती चूक त्या समाजाची आहे, ती चूक त्या व्यक्तीची आहे, असं ज्यावेळेस आपण म्हणायला लागतो त्यावेळेस आपण अज्ञानी असतो. कारण आपण त्या विधात्याच्या भूमिकेत गेलेलो असतो आणि त्या विधात्यानं केलेली ती चूक आहे असं आपण ठरवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे साक्षात ब्रह्माचा बाप हा अज्ञानी मनुष्य होण्याचा प्रयत्न करत असतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण ज्या घटना, प्रत्येक घटना घडणारी जर कर्मविपाकाचा सिद्धांत असेल धर्मानुसार, तर कर्माचे भोग हे रामाला चुकले नाहीत, कृष्णाला चुकले नाहीत, तिथं संतांना कसे चुकतील हो? ते चुकणारच नाहीयेत, ते प्रत्येकाला भोगायचेच असतात. जर तुम्ही म्हणाल की इतिहासात घडलेल्या घटना या अशाच का बरे घडल्या, तर संध्याकाळी तुमच्या वाट्याला आळणी भाजी येणार आहे का खारट येणार आहे हे तुम्ही नाही सांगू शकत. तुम्ही संध्याकाळी जर झोपला तर सकाळी उठणारच आहात याची खात्री सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. मग तुम्ही इतिहासात घडलेल्या मागच्या घटना तुम्ही अशाच का घडल्या असं जर म्हणत असाल तर त्या विश्वविधात्या, त्या ब्रह्माचं ज्यानं हे विश्व निर्माण केलं त्याच्या कर्मामध्ये चूक काढण्याचा शहाणपणा आपण करतो आहोत का? बघा, विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांचा छळ झाला. अतिशय अंतकरण पिळवटून टाकणारा त्यांचा शेवट आहे. त्यांना इंद्रायणीमध्ये प्राणत्याग करावा लागला. ज्ञानेश्वरांना छळलं, संन्याशाची पोरं म्हणून चिडवलं, म्हणून तो संपूर्ण ब्राह्मण समाजाचा दोष किंवा ब्राह्मणांनी छळलं, त्या वर्णांनी छळलं असं होत नाही. तोच प्रसंग वारंवार सांगून त्या प्रसंगाचं कुठेतरी कोणता तरी वर्ण वर्ग त्याला दोषी ठरवण्यामध्ये काळ वेळ केला जात नाही. संतत्व ज्ञानेश्वर त्यामधनं जन्माला आले आणि ज्ञानेश्वरीचं अमृत त्यामधनं निर्माण झालं. जे मंथन केलं, संपूर्ण विषारी पदार्थाचं मंथन करून जे अमृत संत ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी जन्माला आली, हे ते महत्वाचं, ते त्यातलं फलित असतं. हा कर्मविपाकाचा सिद्धांत आहे. त्यांनी भोगलं तो कर्माचा सिद्धांत आहे, कर्म आहे, पण जे फळ मिळालं अमृताचं ते संत ज्ञानेश्वर आहेत. ते संत त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आहे, म्हणून त्यांना माऊली म्हणतो. संत तुकाराम महाराजांचा सुद्धा छळ झाला ना हो. मग ते सालो महालो किंवा ते मंबाजी यांनी अक्षरशः तुकाराम महाराजांना मारलं, अगदी काट्याच्या त्या फांद्यांनी मारलं, काटेरी फांद्यांनी मारलं. म्हणजे अंतकरण पिळवटून टाकणाऱ्या जेवढ्या जेवढ्या संतांची सत्व परीक्षा घेणाऱ्या घटना आहेत ना, त्यातनं संतत्व आणि संत जन्माला आले. आणि तेच म्हणजे त्याच तुकाराम महाराजांचा गाथा आज आपला माथा नीट करतोय ना हो. जर मला का मारलं, ते मारणं चुकीचं होतं किंवा त्यातल्या चुका काढू आपण, तर आपण ज्या विधात्यानं त्या संत तुकाराम महाराजांच्या चरित्राची योजना केली आहे, कल्पना केली आहे, आपण त्याच्यातल्या चुका काढत नाही आहोत का हो? संत नगद नारायण महाराज, रखरखत उन्हाळा आहे हो, रखरखत ऊन आहे, डोक्यावर सूर्य आलाय, आग ओकतोय आणि उष्ण तेनं ती तापलेली माती, त्या मातीमध्ये अनुवानी पायानं डोक्यावर शिळा, दगडी शिळा देऊन संत नगद नारायण महाराजाला उभं केलं हो. तीच सत्व परीक्षा आहे ना हो. जीवनामधलं सार तत्व त्यांना लक्षात आलं आणि ती शिळा खाली टाकली, म्हणजे ती अंतकरण पिळवटून टाकणारी घटना, ती शिळा खाली पडली आणि संत नगद नारायण महाराज महात्मा जन्माला आले ना.
आणि या एवढंच नाही आहे तर संत भगवान बाबांचा जो छळ झाला आपण जे म्हणतो ना, तो छळ सुद्धा ती तुम्ही आम्ही केलेली घटना नाही आहे किंवा इतिहासात घडलेल्या घटना, त्या विधात्यानं लिहिलेल्या घटना, आपण त्या घटनेचा आरोप कुणावर तरी ठेवून खापर डोक्यावर फोडून आपण कुणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणार असू तर ते संतत्व जन्माला आलं, ती त्या विधात्याची योजना होती. हे आपल्याला का कळत नाही? तो कर्माचा भोग असतो. तो कुणाला चुकलाय? प्रभू रामचंद्राला चुकला नाही आणि तो त्या श्रीकृष्णाला सुद्धा चुकलेला नाहीये. रावणानं सीता काच पळवली असं जर आपण म्हणून जर आपण त्यावरच जर काथ्याकूट करत बसलो, जर ती घटनाच घडली नसती तर प्रभू रामचंद्र लंकेला कसे गेले असते? रावणाचा वध कसा झाला असता? ती त्या ब्रह्मानं, त्या विधात्यानं लिहिलेली स्क्रिप्ट आहे, त्या स्क्रिप्टनुसार ते घडतं. जी लोक जी आता आरोप करतात की संत नगद नारायण गडावर, त्या संत नगद नारायणाच्या पावनभूमीमध्ये त्या महात्मा महापुरुष संत भगवान बाबांचा छळ झाला, तो छळ झाला का नाही झाला यापेक्षा तो झाला ती त्यांची सत्व परीक्षा होती, ते संतत्व होतं. आणि तो छळ झाला का झाला म्हटलात की तुम्ही सत्य स्वीकारा, का झाला म्हटलात की तुम्ही त्या ब्रह्माचा बाप ठरवण्यात म्हणजे स्वतः बाप होत आहे. ती घटना का घडली तो तुमचा अधिकार नाहीये. ती घटना संत भगवान बाबांच्या चरित्रामध्ये त्यानं दिली आहे, तुम्ही नाही दिली आहे, मी नाही दिली आहे. आणि ती घटना घेऊन आपण काच घडली म्हणून जर आणि त्या आरोप जर आपण असे ठरवत गेलो, आरोपी म्हणजे माणसाला प्रत्येकाला कुठेतरी प्रत्येक अपूर्णत्व हा मनुष्य प्राण्याच्या दृष्टीचा दोषच आहे म्हणा, कधी चांगलं दिसतच नाही. पण प्रत्येक गोष्टीमध्ये त्या विधात्याची एक कल्पना असते, त्यालाच कर्मविपाकाचा सिद्धांत म्हणतो आपण. जर खरोखर संत भगवान बाबांना नारायणगडवर जी सत्व परीक्षा द्यावी लागली, ती जर सत्व परीक्षा त्यांना त्यांच्या वाट्याला आली जर नसती तर संत भगवान बाबांचा जो भगवान गड आहे तो जन्माला आला असता का? आणि तो जर जन्माला आला नसता तर संत भगवान बाबांचं चरित्र जे आज संपूर्ण देशाला म्हणजे गौरवान्वित करणारं ते चरित्र सांगितलं जातं, ते चरित्र तेवढा प्रचार प्रसार त्याचा घडला असता का? आणि ते संत म्हणून नावारूपाला आले असते का? अहो, कोणतेही संत घ्या, जगातले कोणतेही महात्मे घ्या, त्यांना एक त्यांची सत्व परीक्षा ही द्यावीच लागत असते. आणि आपण तो का असं घडलं आपण म्हणू शकत नाही. आपण सत्य स्वीकारण्यापेक्षा सत्य स्वीकारावं लागतं आपल्याला, आणि जो सत्य स्वीकारत नाही तो रडत बसतो, सत्य हे असंच का घडलं म्हणतो, तर तो त्या घटनेतून बाहेर कधीच पडत नाही आणि ते ते त्याचं कर्म तो त्याची फळं तो तिथे भोगत असतो. म्हणजे त्याला सत्याची म्हणजे सत्याबरोबर पुढं चालण्याची त्याला तेवढं ज्ञान झालेलं नसतं. म्हणून संत चरित्र योजना, संत चरित्र योजना विधात्याची जी कल्पना, संत चरित्र योजना विधात्याची जी कल्पना, मूढ मनुष्या कळेना भोग कर्माचा. अरे जी संतांची योजना आहे, म्हणजे जी संतांची चरित्राची योजना आहे ती त्या विधात्याची आहे आणि त्या विधात्याने त्या केलेल्या योजनेवर ती त्याची जी कल्पना आहे तो राबवतो. त्यातनं मूढ मनुष्याला, अज्ञानी मनुष्याला त्या योजनेचं म्हणजे जे अंतिम फळ आहे ते कळत नाही. ते प्रत्येक पूर्णत्वाकडे जाणारं ते घटना असते. ती घटना संत भगवान बाबांना पूर्णत्वाकडे घेऊन जाणारी ती घटना होती आणि तो भोग कर्माचा होता म्हणून. आणि जो जर घडला नसता तर आज लाखो वारकरी, लाखो ज्ञानी, हजारो संत सज्जन ही भगवानगडाच्या माध्यमातून जन्माला आली, ती आली असती का? म्हणून की संतांना म्हणजे ज्या भगवान बाबांचं गुरुकुल असलेले नगद नारायण महाराजांचा छळ झाला असेल, त्याच गडावर महंत महादेव महाराज दुसरे यांचा छळ होऊन त्यांची हत्या झाली असेल आणि आपण जर केवळ भगवान बाबांचा नारायणगडवर छळ झाला म्हणून आपण एवढ्याच घटनेचं भांडवल करणार असू तर आपण संत भगवान बाबांचे भक्त अथवा नगद नारायण महाराजांचे भक्त स्वतःला म्हणून घेण्यामध्ये म्हणजे घेण्यास पात्र आहोत का, याचा विचार आपण करणार आहोत का? मित्र हो, संतांना संत जन्माला येतात ना ते मुळातच त्यांच्या खडतर जीवनातून, त्यांच्या वाट्याला आलेल्या सत्व परीक्षेतून. म्हणून संतांचं चरित्र ते सत्य म्हणून स्वीकारा आणि ते का घडलं, ती विधात्याची योजना होती, ती त्याची कल्पना होती, हे मान्य करा. म्हणजे शांती आणि त्यातनं अमृत तुमच्या अंतकरणात त्याचा पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही. नगद नारायण महाराज की जय.